4 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू उंडरगावच्या प्रांगणात. 7-1 अशी झुंज. दोन्ही साईडला लाईनमॅन द्या. ग्राउंड क्रमांक 1 वर त्याला पुन्हा प्रत्युत्तर. 1-3 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू धाटावच्या प्रांगणात सुंदर मध्येच मारण्याचा प्रयत्न. त्याला पुन्हा प्रत्युत्तर. हो हो, सुंदर पकडीचा नजारा. हा युट्यूब लाईव्ह होईल आपला कार्यक्रम. हो, सिंगल पॉइंट. त्याला पुन्हा प्रत्युत्तर. 1-2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू धाटावच्या प्रांगणात. क्या बात है, सुंदर अशी चढाई. हो, यालाच म्हणतात चलाकी. काय उडी मारली. सिंगल पॉइंट उंडरगाव. त्याला पुन्हा धाटावचा खेळाडू उंडरगावच्या प्रांगणात. 7-1 अशी मला वाटते झुंज. हो, सुंदर अशी खोल चढाई. पहा, कार्यक्रम कितीही मोठा असू द्या, परंतु पंच मायबाप असतात. रसिक प्रेमी आणि पंच, पंचांच्या हातात सर्व डिसिजन असतं. त्याला पुन्हा प्रत्युत्तर. 1-2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. आणि ह्या साईडला सुद्धा 10 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू बोरिवली संघाचा रिक्त हाताने परततोय. पहा, वारंवार चढाई करतो. 1-2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. अरे भोंगा वाजला. शिट्टी वाजली, शिट्टी वाजली, पंचांनी शिट्टी वाजवली की तयारीत राहा. हो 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 हो, सुंदर.
सुरू आहे. हा सामना संपल्यानंतर पुढील सामना खेळण्यासाठी श्री गणेश आदाड अ वर्सेस वाघेश्वर रोड खुर्द या दोनही संघांनी तयारीत राहायचं आहे. त्याचप्रमाणे मैदान क्रमांक 2चा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी क्वार्टर फायनलचा दुसरा सामना असेल, श्री भैरवनाथ यशवंत खार वर्सेस जय हनुमान खारंबोली. आपण
एक 4 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, 7-1 अशी झुंज, डाव्या कोपऱ्यातून सुंदर अशी चढाई. हो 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 हो, क्या बात है. पहा, एक आपल्या संयम पाहिजे, कुठलाही खेळाडू असू द्या, परंतु आपण एकामेकाला साथ द्यायला पाहिजे. या मैदानात जीत होईल, पुढच्या मैदानात जीत होईल, परंतु प्रत्येक खेळाडूला आपण त्या मार्गाने पाहायला पाहिजे. तसेच 13 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू धाटावच्या प्रांगणात 4-1 अशी झुंज, भरदार उंचीचा खेळाडू, पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. की हो हो, ही इंडिकेटर दिल्यानंतर काय करायचं? जायचंच आहे रिटर्न. हो हो. 18 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू पुन्हा 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू काय करतोय पाहूया. त्याला पुन्हा प्रत्युत्तर एक 4 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, वडोली संघाचा मजबूत बांधाचा खेळाडू. की हो, पुन्हा धाटावचा खेळाडू उंडरगावच्या प्रांगणात उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात मध्येच मारण्याचा प्रयत्न, काय हुलकून, हो हो, एक जबरदस्त. पुन्हा 2 नंबर एक जर्सी परिधान केलेला खेळाडू. पहा, सुंदर असा मध्येच मारण्याचा प्रयत्न.
का रंगतदार सामना पाहतो आपण, उंडरगाव वर्सेस धाटाव. एक 3 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, सुंदर पक्काड. एक 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू विराज गुंड, 3-1 अशी झुंज. पहा, रोहा वर्सेस उंडरगाव, दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. आणि ग्राउंड क्रमांक 2 वर हाफ टाइम कोर्ट चेंज.
मैदान क्रमांक 2चा चालू सामना संपल्यानंतर या ठिकाणी श्री भैरवनाथ यशवंतकार जय हनुमान खारांबोली असा सामना आपण दिलेला आहे. मित्रांनो, फार वेळ घेऊ नका, कारण सेकंड राऊंडला आपण माहिती आहे की सामन्याची वेळ देखील कमी झाली आणि पेनल्टी देखील दिली गेली. मध्यंतरपर्यंत 1 गुणाची आघाडी गावदेवी रेडर्स वडवली या संघाकडे. मैदान क्रमांक 2 चालू सामन्याचा मध्यंतरपर्यंतचा गुणफलक आपण ऐकतोय. 2 बलाढ्य
थर्ड रेड. कबड्डीच्या नियमानुसार एक थर्ड रेड, 3-1 अशी लढत.
पासून
थर्ड रेड.
की या स्पर्धेमध्ये 4 महिला संघ देखील खेळले. त्या सामन्यांपासून आतापर्यंत कोणत्याही प्रकारच्या जबाबदारीमध्ये कोणीही कमतरता दाखवलेली नाहीये. त्यामुळे यापुढे देखील अशाच पद्धतीची ही स्पर्धा राहील.
पुन्हा 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू.
तर मैदान क्रमांक 2 वर देखील जी लढत आपल्याला पाहायला मिळते, गावदेवी रेडर्स वडवली वर्सेस श्री गणेश आदाड ब असा सामना सुरू आहे. सुशीलची चढाई आपण मैदानावरती पाहतोय, अपील देखील होते, परंतु पंचांच्या दिशेने काय इशारा येईल?
नक्कीच एक अटीतटीची सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असतानाचा गुणफलक आपण ऐकतोय 7-4, 3 गुणाची आघाडी गावदेवी रेडर्स वडवली या संघाकडे. याच्यानंतरचा सामना असेल मैदान क्रमांक 2 ला श्री भैरवनाथ यशवंत खार जय हनुमान खारांबोली. मैदानावरचा सामना संपण्यासाठी शेवटची काही मिनिटं शिल्लक आहेत, तोपर्यंत
पुन्हा उंडरगावचा खेळाडू
टाइमपास कुठं करतात ते पण
धाटावच्या प्रांगणात 3-1 अशी लढत
चालू आहे ना, कुठं टाइमपास करतात.
हो हो,
7 मिनिटे पण खेळा तयार होत, 10 मिनिटे खेळायला कोण यायला 7-5 चा खेळ.
मित्रांनो, आपण साथ द्यायची आहे सर्व खेळाडूंनी की जेणेकरून कार्यक्रम आपलाच आहे, यशस्वी होणं गरजेचं आहे सामना. त्याला पुन्हा एक 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू वारंवार चढाई करतोय आपल्या संघासाठी. खरोखर त्याला पुन्हा प्रत्युत्तर एक 12 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू रिक्त हाताने परततोय. तर रे पहा, हो, थर्ड रेड एक 7 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, भरपूर उंचीचा खेळाडू, 7-1 अशी झुंज. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. सुंदर पक्कड.
पुन्हा एक 4 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू उंडरगावच्या प्रांगणात. 4-1 अशी. पहा जय मोरेची काय खेळ करतोय आपल्या उंडरगावच्या प्रांगणात. वारंवार चढाई करतोय.
चला, तिसरा आणि अंतिम पुकार मैदान क्रमांक 2 साठी श्री भैरवनाथ यशवंत खार जय हनुमान खारंबोली. आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मैदानावरचा चालू सामना संपतोय.
पुन्हा अजय मोरे.
श्री भैरवनाथ यशवंत खार जय हनुमान खारंबोली मैदान क्रमांक 2 साठी आपण मार्गस्थ व्हायचं आहे.
पुन्हा एक 3 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू धाटावच्या प्रांगणात.
चला, लास्ट आणि फायनल कॉल श्री भैरवनाथ यशवंत खार जय हनुमान खारंबोली. लास्ट आणि फायनल कॉल वाघेश्वर रोड खुर्द. तर श्री भैरवनाथ यशवंत खार वर्सेस जय हनुमान खारंबोली हा सामना झाल्यानंतर मैदान क्रमांक 2 ला चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस गावदेवी रेडर्स.
चला, लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. श्री भैरवनाथ यशवंत खार वर्सेस
चला सचिन पाटील.
त्याला पुन्हा पुन्हा 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू वारंवार चढाई करतो आपल्या संघासाठी, अर्थात उंडरगाव संघासाठी. आगलं वेगळं सुंदर नियोजन. पुन्हा 18 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू उंडरगावच्या प्रांगणात. 7-1 अशी झुंज. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं ग्राउंड क्रमांक 1 वर. तर
अरे भाई, सगळं कसं काय?
पुन्हा एक 4 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटं. हो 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 हो. पहा, वारंवार चढाई करतोय एक 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू धाटावच्या प्रांगणात. आणि ह्या साईडला असलेला सामना चालू, यशवंत खार वर्सेस सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं. ग्राउंड क्रमांक 1 वर एक रंगतदार जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
चला, जो डिसिजन या ठिकाणी दिलेला असेल तो आपण सर्वांनी मान्य करायचा आहे. स्पर्धेला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं व्यत्यय आणू नका. स्पर्धा खूप छान आहे, खेळ देखील आपला खूप छान छान होतो. अतिरिक्त वेळ घेऊ नका, कारण आतापर्यंत आपण सेकंड राऊंड पासून पाहिलं की कुठल्या स्पीडला स्पर्धा सुरू आहे.
इकडे सुद्धा एक 7 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. यशवंत खारचा खेळाडू. हो, सुंदर प्रयत्न होता.
हातातले मॅच घालणार.
एक नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू यशवंत खानच्या प्रांगणात.
तिसरा पुकार मैदान क्रमांक 1 साठी. श्री गणेश आदाड अ, वाघेश्वर रोड खुर्द, मैदान क्रमांक 1 साठी तिसरा पुकार आपल्याला.
हा पण आता घावला तर खाला झाला.
पुन्हा अजय मोरे.
लुटून पडला, लुटून पडला, पडला नसता तर झाला.
चला, मैदान क्रमांक 1 साठी फायनल कॉल, श्री गणेश आदाड अ वर्सेस वाघेश्वर रोड खुर्द.